नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती विडंबनात्मक काव्य केलेलं आहे. त्यापूर्वी तो काही शब्द बोललेला आहे, तो नेमका काय म्हणालाय ते एकदा बघूयात.
जज के ऑर्डर में लिखा है, जो इन्होंने महाराष्ट्र की इलेक्शन से किया है ना भाई साहब, बोलना पड़ेगा. यहाँ पे इन्होंने पहले क्या किया, शिवसेना बीजेपी से बाहर आ गई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आ गई, एनसीपी एनसीपी से बाहर आ गई. एक वोटर को नौ बटन दे दिए, सब कंफ्यूज हो गए. चालू एक जन ने किया था, वो मुंबई में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहाँ से आते हैं.
तर अशा पद्धतीने कुणाल कामरा याने शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामधनं कशी फूट झाली आणि एका एका मतदाराला नऊ नऊ बटन देण्यात आले असं विधान त्याने या ठिकाणी केलं. त्यानंतर त्यांनी एक चारोळी देखील केली आहे, ती चारोळी काय ते देखील पहा.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए, तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय.
तर अशा पद्धतीची ही चारोळी कुणाल कामरा याने त्याच्या शोमध्ये प्रेझेंट केली होती. त्यानंतर त्याने बाप चोरला असं देखील म्हटलेलं आहे. हे शेवटचं त्याचे काही ओळी आहेत त्या देखील पहा.
सोचो ना, मतलब ये पॉलिटिक्स है इनकी. परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया. क्या रिप्लाई होगा भाई? मैं मिलूं कल तेंदुलकर के बेटे को, बोलूं कि आजा भाई लंच पे मिलते हैं, आधा घंटा तेंदुलकर की तारीफ करूं और बोलूं कि देख आज से पर वो मेरा बाप है, तू ढूंढ ले कोई ऑन the way.
Kunal कामराचा उल्लेख अर्बन नक्सल. देवेंद्र फडणवीस विधानसभेत म्हणाले, डाव्या विचारसरणीचा कुणाल कामरा तर खार येथील युनि कॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये the habitat क्लबमध्ये हा कार्यक्रम झाला. या ठिकाणी जाऊन कार्यकर्त्यांनी धुडगूस घातलेला आहे. या प्रकरणी आता शिवसेनेच्या समर्थकांवर देखील कारवाई सुरू आहे. कुणाल कामरा विरोधातही गुन्हा दाखल झाल्याचं वृत्त आहे. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने त्याच्या मुंबईतील एका कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली, त्यांच्यावर विडंबन विडंबनात्मक गाणं तयार केलं आणि ते सादरही केलं. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. शिवसेनेचे समर्थक प्रचंड आक्रमक झाले. व्हिडिओ व्हायरल होताच शिवसेनेच्या समर्थकांनी कार्यक्रमस्थळी जाऊन तोडफोड केलेली आहे. खार येथील युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये the habitat क्लबमध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. या ठिकाणी जाऊन कार्यकर्त्यांनी मोठा धिंगाणा केला, धुडगूस घातला. या प्रकरणी आता शिवसेनेच्या समर्थकांवर देखील कारवाई सुरू झाल्याचं समोर येत आहे. मंडळी, कुणाल कामरा विरोधात अंधेरी येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याचं वृत्त. आज दिवसभरात हा मुद्दा चर्चेत राहणार असून विधानसभेतही याचे पडसाद उमटत आहेत. याविषयी अधिक माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न आता करतो आहोत. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एका विडंबनात्मक काव्याच्या माध्यमातून खिल्ली उडवल्यानंतर शिवसैनिक आक्रमक झाले होते. कुणाल कामराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर शिंदे गटाचे आमदार मुरजी पटेल यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. शिवसैनिक एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी कुणाल कामराचा शो झालेल्या स्टुडिओमध्ये जाऊन तोडफोड केली होती. या प्रकरणी आता मुंबई पोलिसांकडनं शिवसैनिकांच्या विरोधात देखील कारवाई करण्यात येते आहे. मंडळी, खार या ठिकाणच्या स्टुडिओची तोडफोड केल्याप्रकरणी कुणाल सरमळकर, राहुल कनाल यांच्यासह शिवसेना कार्यकर्ता आणि पद पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. कुणाल कामरा प्रकरणात कुणाल सरमळकर आणि राहुल कनाल यांना खार पोलिसांनी चौकशीसाठी बोलावलं. एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात विडंबनात्मक गाणं तयार केल्यानंतर कुणाल कामराच्या विरोधात खार पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. आता पोलीस कुणाल सरमळकर आणि राहुल कनाल हे चौकशीला आल्यानंतर त्यांच्यावर काय कारवाई करणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्यावर एकनाथ शिंदे काय प्रतिक्रिया देणार हे देखील बघावं लागणार आहे. नेमकं काय म्हणालाय कुणाल कामरा ते एकदा पहा.
कुणाल कामरा याने त्याच्या स्टँडअप स्किटमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील पक्षफुटीवर तिरकस भाष्य केलं. कुणाल कामराने एक विडंबनात्मक चारोळी यावेळी सादर केली. त्यामध्ये एकनाथ शिंदे यांचा अप्रत्यक्षपणे गद्दार, दलबदलू असा उल्लेख करण्यात आला होता. यावरून शिवसैनिक प्रचंड आक्रमक झाले होते. एकनाथ शिंदे यांनी घराणेशाही संपवण्यासाठी उद्धव ठाकरे यांचा बापच चोरला. उद्या मी सचिन तेंडुलकरच्या मुलाला भेटेन आणि त्याच्या वडिलांविषयी चार चांगल्या गोष्टी बोलेन आणि सचिन तेंडुलकर आता माझे वडील आहेत असं म्हणलं तर ते चालेल का, असं कुणाल कामराने ट्विटमध्ये म्हटलं. दोन दिवसात माफी मागा नाहीतर थोबाड काळं करू, शिवसैनिकांचा कुणाल कामराला अल्टिमेटम आहे. कुणाल कामराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याच्या नंतर त्यामधील एकनाथ शिंदे यांच्या विषयाचं भाष्य पाहून शिवसैनिक आक्रमक झाले होते. शिवसेना आमदार मुरजी पटेल यांनी अंधेरी पोलीस ठाण्यात धाव घेतली होती. कुणाल कामराला तात्काळ अटक करून त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, त्याचसोबत कुणाल कामराला दोन दिवसाच्या आत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी माफी मागावी, अन्यथा कुणाल कामराला मुंबईमध्ये फिरू देणार नसल्याचा इशारा मुरजी पटेल यांच्याकडनं देण्यात आलेला होता. तर मंडळी, आम्ही कामराच्या विरोधात एफ आय आर दाखल केला आहे आणि डी सी पीकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. कामरा यांनी दोन दिवसात माफी मागितली नाही तर तो जिथे दिसेल तिथे शिवसैनिक त्याचं तोंड काळं करतील, असंही मुरजी पटेल यांनी म्हटलेलं आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये कुणाल कामरा हा आता मोठ्या प्रमाणात अडचणीत आल्याचं बघायला मिळतं आणि एकनाथ शिंदे यांच्यावरती केलेल्या विडंबनात्मक काव्यामुळे तो सध्या मोठ्या चर्चेचा विषय बनून राहिलेला आहे.